तर मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. तर मित्रांनो, आज आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन आणि शहरावरून आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी आपापल्या गावी लोक गेलेले असतीलच, पण आता विसर्जनाच्या दिवशी त्यांचा विसर्जनाचा जो क्षण आहे तो प्रत्येक कोकणी माणसाला नकोसा वाटतो, कारण की जेव्हा गणपतीचं आगमन होतं तेव्हा 5 दिवस आरत्या होतात, भजनं होतात, परंतु जेव्हा विसर्जनाची वेळ येते तेव्हा प्रत्येक गणपती विसर्जनाचा क्षण हा नकोसा वाटतो, कारण की भरपूर असे आठवणी असतात आपल्या बाप्पाजवळ जे आपण घेऊन जातो आणि bappa ते सत्यात पण उतरवतात. तर नमस्कार मित्रांनो, मी संकेत मोरे, तर स्वागत करतो आपल्या संकेत मोरे ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला थंबनेल आणि सबटायटलवरून समजलंच असेल की आजचा ब्लॉग कशाबद्दल असणार आहे. तर आजचा व्लॉग आहे आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर आपल्या कोकणामध्ये लाडक्या बाप्पाचे विसर्जन कशाप्रकारे केलं जाते हे आपल्या व्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला बघायलाच भेटेल. आणि कोणी पण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. तर चला भेटूया व्हिडिओवर. नमस्कार मित्रांनो, गणपतीच्या शुभेच्छा देतो आणि आपल्याबरोबर आहेत मुन्ना काका. ते काय गणपतीबद्दल तुम्हाला माहिती सांगतात ते ऐकून घ्या.
मी काय माहिती सांगणार?
किती भाऊ गणपती आहेत घरातले, गौरी किती
रील मध्ये
हे आमचे किरेचे भावकीचे गणपती.
आहेत? बरोबर.
आज 5 दिवसाचा गणपती विसर्जन होणार आहे आणि सर्वांना मनापासून ज्यांनी मनापासून भक्तिभावनेने त्याची पूजा आराधना केली त्या सर्वांना त्या गणपती रायाची आशीर्वाद कायमस्वरूपी त्यांच्या पाठीस राहो, हीच गणपती बाप्पाची चरणी आज आमची प्रार्थना आहे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
प्रसादी आली घ्या. काय ना आता इथनं डायरेक्ट घ्या सगळी बुजवत मला
गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आता पुढच्या राजाची झालेली आहे आरती. आता त्यानंतर आम्ही येतोय तिकडे. चला,
चालूच राहू दे ना. बोल. तर अशा प्रकारे राजाबाबांची आरती झालेली आहे.
झालेली आहे.
तर
इथे जातोय आम्ही सुलेबाईकडे.
मागचे 5 दिवस तर खूप आठवणीचे होते.
लाडू बिडू खाल्ले.
तर या शेवटच्या आरती आपण बोलणार कशात बघ.
5 वर्ष 5 दिवस गणपतीचे कसे गेले आम्हाला समजलं नाही.
हा, आणि अखेरचा दिवस.
गणपती bappa
तुला बोल काहीतरी.
काय बोलू?
बोल, आज विसर्जन आहे.
हा?
विसर्जन आहे, काहीतरी सांग.
काय सांगू?
काहीतरी सांग.
काय सांगू काय? आम्हाची गवताचे सासर सख्या वर्षाला पुसर.
गणपती bappa.
नमस्कार. आमच्या कोकणातला सगळ्यात प्रसिद्ध आणि आवडीचा सण म्हणजे गणपती. त्या सणामध्ये आम्ही बाल्या नाच करून गणपतीला प्रसन्न करतो आणि हा आमच्या आवडीने सगळ्यांनी हा नाच आता इथं सादर करीत आहोत. ते तुम्ही सर्वांनी आनंदाने पहा.
बोला गणपती bappa.
तालुका माढा, जिल्हा रायगड आहे. माझ्या गुरुवारी दगडू बालाजी आणि वस्ताद यशवंत किसन यांना पहिला मानाचा मुद्रा करून, माझ्या गाव देवतेला मानाचा मुद्रा करून मी माझ्या छोटासा एक कार्यक्रम आहे गौर गणपतीचा, त्यासाठी मी एक थोडीशी एक कला एक पेश करतो. बस. हाय.
गणपती वगैरे काढलेले आहेत. आता गावाच्या वरच्या आमचं गाव आहे वरच्या, तिथून गणपती येतील आता. अशा रांगेने सरळ घेऊन अशा रांगेने घेऊन जाणार आणि गणपती काढून आपल्या विसर्जनासाठी जाणार.
सरकणार आहे चप्पल. आई इथे चप्पल ठेवतोय,
शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ भारी असणार आहे बघा.
चप्पल ठेवतोय नंतर आतमध्ये ये.
नक्की कोण नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
या लवकर, चौकाश, पाय सरकतील. पाय पाठी बघून, पाठी पाय बघून.
गणपती बाप्पा. दर्शन, ते उभी काढतीस काय? उभी काढतीस? हेच काढ ना.
ओके.
गणपती बाप्पा मोरया.
करते. वेट आहे ना, वजन नाही बिलकुल. वरच्या पाटावर, वरच्या पाटावर मूर्ती घ्याल का?
मूर्ती घ्याल.
मूर्ती धरा.
वजनदार आहे.
मूर्तीला वजन नाही, मूर्ती वरचा भाग आहे ना, डाग डाग खालतो बस. चालायचं पुढं बघायचं तिथं इकडं बघून बाप्पा घासायला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या.
मित्र.
bappa तू पुढच्या वर्षी लवकर ये ना, bappa तू पुढच्या वर्षी लवकर ये ना, bappa तू पुढच्या वर्षी लवकर ये ना.
बाय. गणपती bappa मंगल मूर्ती मोरया. मंगेशा. गणपती bappa मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी. हे भरत मोरे आमचे फौजी. 25 मित्र.
गणपती bappa!
दिलीप साईडला, दिलीप साईडला.
चला, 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 पुढे.
आता झाला. काय करू?
हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा असा आमचा 5 दिवसाचा गणपती मोरे भावकीचा संपूर्ण भावकी आज त्या गणपतीच्या चरणी सुरत, मुंबई, अहमदाबाद, पुणा इथून सगळी मंडळी हात जोडून त्याच्या सेवेची उभी आहेत आणि आज त्या गणपतीचा विसर्जन करताना आमचं मन भरून आलेलं आहे आणि आम्ही जड अंतकरणाने आज आमचं गणपती विसर्जन करत आहोत. तरी या गणपती विसर्जनाच्या वेळी सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि गणपती bappa मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
5 दिवसासाठी तुझं आगमन झालेलं आणि या 5 दिवसामध्ये आम्ही तुझी वेडी वाकडी सेवा केलेली आहे, ती मान्य करून घ्या आणि आज 5 दिवसासाठी तुमचा निरोप द्या. गणपती bappa!
जय गणपती bappa, जय गौरी, जय गणराया. आज 5 दिवसाचा गणपती सालाबाद प्रमाणे तुझी स्थापना केली आणि आज त्याचं विसर्जन आहे. तरी ह्या 5 दिवसामध्ये संपूर्ण भावकीकडून, परिवाराकडून जर काही चूकभूल झाली असेल तर माफ कर आणि प्रत्येकाला आपापल्या कामाधंद्यात, नोकरी धंद्यात, प्रपंचात यश दे आणि पुढच्या वर्षी सर्वांना दुनियाभरून परत तुझ्या सेवेची येऊ दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. जय गणपती bappa.
सो मंडळीनो, अशा प्रकारे आम्ही आता आरती झालेली आहे आणि आरतीनंतर आता गणपती विसर्जन.
गणपती विसर्जन आहे.
गणपती विसर्जन करून आता बघू, पाणी पण कमी आहे, तर बघू आता कसं काय होतं.
अरे बाजूला डबल काम केलं त्याला.
तिकडे न्यायला
मानगोड्या झाल्या यांच्याकडे घाबरलं. होतं कुठे शिरणार तुम्ही?
कुठे जायचा?
घड्या गोल आहे ना याच्याला. मग तोडायला लागताय. चल पुढे हो.
चला चला चला. वैभव.
काय आहे ना, जरा नाजूक आहे ना, त्याच्या पाय झाला. आता आता वर तुमचं तिकडे जाऊ नको. खाली जा तुम्ही आता. खाली जा. मला आगत यायला लागलं.
पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले मठात, या चरणी तुझ्या हे देवा.
अशा तऱ्हेने आता विसर्जन
जीवन आमचे
खाली हे केलेलं आहे.
तुमचा मी सदा सुखी आम्हा ठेवा बाप्पा मोरया.
थांब, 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 थांब. गौरीचं विसर्जन झालेलं आहे अशा प्रकारे.
मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया,
जय.
मोरया, मोरया, मोरया रे.
गणपती bappa मोरया.
मोरया, मोरया, माझा मोरया, मोरया.
काय गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि काय ही रेती कशाला घेतली? न्याय लागते काय? भाई, कसं वाटलं तुला?
एक नंबर, गावची मजा वेगळी.
हो काय?
संत्रा मिळालेला आहे, संत्रा. भाऊ, कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर, आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नंबर कोकण, कोकणमध्ये एक नंबर.
आणि सकाळी किती वाजता आलात?
सकाळी आलोय 5 वाजता.
काय लागलं काय ट्रॅफिक विकिक?
काय म्हणतो?
ट्रॅफिक वगैरे काय लागलं काय? रात्री झोप लागली काय गणपती विसर्जन वा.
नाही. पण लागत न थाक लागले तरी पण झोप लागत नाही आम्हाला.
बोला.
झोपत नाही रात्री. आम्ही जागवतो.
जागावतो, जागवतो. साहिल कालगुडे. अरे गणपती बाप्पा मंगल. या, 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 या.
आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, कारण की आता विसर्जन झालेलं आहे. विसर्जन करताना गणपतीचं हे
पाणी जरा कमी होतं, त्याच्यामुळे जरा मूर्ती खालती नेण्यात आली.
नेण्यात आली. बघू कसं काय पुढे.
तर मित्रांनो, इथं दृश्य वगैरे खूप अप्रतिम आहेत, तर तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे आमचा
आणि ही आमची नदी.
गणपती बाप्पा.
अशा प्रकारे आमचा गणपतीचा विसर्जन होता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.